तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farm सर्वांचं स्वागत आहे. तर आता बघू शकता आपण घेतला 15 ml calcium. आता बघा विशेष सवय वगैरे तुम्हाला मी सांगतो कशी असते, किंवा आपण ज्या वेळेस बरेच जणांचा विषय असतो की आमच्या शेळ्या कॅल्शियम वगैरे पितच नाहीत, खूप म्हणजे त्रास देतात कॅल्शियम पिण्यासाठी. आता बघू शकता आपल्या शेळ्यांना किती जबरदस्त सवय आहे. बघू शकता 15-16 ml calcium आहे. आता आपण या होंड्या शेळीकडे बघा, हे बघा सवयीचा भाग आहे हा, बघू शकताय. सुरुवातीला थोडासा ताण होतो, पण त्याच्यानंतर काही नाही. बरेच जण एवढं असं वरी पाय टाकून ते पूर्ण म्हणजे इथं पोटाच्या खाली तिथं शिंग वगैरे घेणार, म्हणजे रिस्क घ्यायचं नाही शेळीपालनामध्ये बिनाकामाचं. सावकाश सावकाश सवयी लागत असतात मित्रांनो शेळीपालनामध्ये. आता बघा, आता हीच नाही एक शेळी सर्वांच्या फार्मवरती चांगली असते, पण दुसरी सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. कसं आहे, जनावरांना जास्त म्हणजे बरेच जण काय करतात, औषध वगैरे पेना गेलं सपासप मारतात, त्याच्यामुळे ते जनावर अजून थोडंसं जास्त करत असते. आता बघू शकता हे, ही सुद्धा शेळी जबरदस्त पित आहे. बघा, बघू शकताय तुम्ही, एकदम जबरदस्त. पण आता ती जी म्हातारी शेळी आहे ती हा खांडातली शेळी. खांडातली शेळी म्हणजे कसं आहे, तिचं वय झालेलं आहे, तिच्यामुळं तिला ह्या सवयीच लागणार गेल्यात, म्हणजे थोडंसं धरावं लागत असते त्या शेळीला. बाकी शेळ्या एकदम फास्ट पितात आणि लवकरच आपल्याला शेळ्या वाढवायची आता, कारण कसं आहे सध्याला हिरव्या चारा आता आपण नवीन लागवड केलेला आहे, थोडंसं टाईम लागणारच आहे ना. आणि कॅल्शियम बघा 12-12 ते 15-15 ml calcium चालू आहे सध्या शेळ्यांना जबरदस्त, कारण अत्यंत आवश्यक आहे शेळ्यांना गाभण. तर बघा कुठंतरी एका वरील शेळीपालन चालू आहे, मग कॅल्शियमवरती आपल्याला खर्च करावाच लागत असतो, पर्याय नाही या ठिकाणी. बघू शकता आता तुम्ही. आता ही आपली म्हातारी शेळी थोडंसं त्रास देते असते, तर इथं सुद्धा दाखवतो मी तुम्हाला, बघू शकता. हे बघा शेळ्यांना तरी सुद्धा एखादी शेळी असली, हे आपलं जे हात आहे हे असं आडवं हे घालायचं आणि विषय संपला, तर तितका काय त्रास देत नाही सवयीला. बघू शकताय, सिंपल गोष्ट आहे. काय सांडलं काय हे झालं का, सावकाश सावकाश सोडायचं कधी पण, कॅल्शियम लक्षात असू द्या. ओके, आता हा झाला कॅल्शियमचा विषय. आता हा विषय तो खुराकाचा. एका वैरण शेळीपालन कसं चालतंय माझं ते सांगतो. तुम्ही असं समजू नका की उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त ते तुरीचं आपण जे बरं आहे, जे जुंगड्याचे दिसत आहे तुम्हाला, ह्याच्यावरती शेळीपालन चालू आहे. अजिबात नाही, नियोजन आहे आपलं व्यवस्थित. तुम्हाला दाखवतो थोडंसं. आणि कॅल्शियम ऑस्ट्रोल कॅल्शियम आहे, बघू शकताय. आणि शक्यतो हेच कॅल्शियम वापरा, कारण पर्सनली मला एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे, जबरदस्त. आता बघा हे आहेत खुराक, बघू शकताय तिकडं सूर्योदय होतोय. खुराक देण्याची वेळ आणि औषधं किंवा हे कॅल्शियम वगैरे पाजण्याची वेळ कधीही सकाळी असते, कधीही लक्षात असू द्या, सकाळी असते ती वेळ. बघू शकताय आपले खपरी पेंड आणि मक्का, बघा शेळ्या कसं खातात.
आणि मी दररोज आतमध्ये देत असतो. आपण खास व्हिडिओ काढण्यासाठी किंवा आपल्या सबस्क्रायबर लोकांना माहिती होण्यासाठी मी सर्व नियोजन केलेलं आहे. आणि पिल्लं बोकडं जे आहेत ते आतमध्ये सगळे बघू शकताय, एकदम जबरदस्त. कारण पाव पाव किलो, अर्धा अर्धा किलोच्या जवळपास खुराक आहे मित्रांनो शेळीपालनामध्ये. हे बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं होतं की वैरणी जर तुमच्याकडे जर कमी असल्या तर तुम्ही खुराकावरती भर देत चला, कॅल्शियमवरती भर देत चला, मिनरल मिक्सचरवरती भर देत चला. बघू शकताय. आणि तुम्ही 12ही महिने मिनरल मिक्सचर वापरू शकता मित्रांनो. गाभण शेळी असो, तुमची दुधा शेळी असो, काही असो, ते बघू शकता जबरदस्त शेळ्या खात आहेत. शेळ्यांची खाण्याची आवड वगैरे बघा तुम्ही, एकदम जबरदस्त. आपली होंडा एकदम टॉप. आणि तो जो बोकड जो आहे ते सारखं मारायला बाकीच्या पिल्लांना वगैरे शेळ्यांना, एखादी शेळी गाबडेल म्हणून त्याला बांधूनच चालू आहे सगळं. कारण तिची विक्री करायची आता 10-15 दिवसामध्ये. कसं आहे, लई जास्त म्हणजे हे आहे ते त्रास देतं शेळ्यांना लई. मस्त चालवायचं पण नियोजन. बोकड बघा, हा Rebel Star Farmवरील बंदिस्त शेळीपालनातील रिझल्ट आहे मित्रांनो. बंदिस्त शेळीपालनातील विशिष्ट अशी काही जात आहे का की बाबा तोतापरी आहे किंवा ती महागडी ब्रीड आपण म्हणत असतो की बाबा काठेवाडी आहे, आफ्रिकन बोर आहे, तशातला अजिबात विषय नाही मित्रांनो. बघू शकताय जबरदस्त बोकड तयार होत असतो. आणि किती गेलं तर Rebel Starचं संगोपन आहे. कारण तुम्हाला सांगतो, बरेच जर म्हणतात की बाबा आमच्या शेळ्यांना दूधच येत नाही. हे बघा, जन्मताना पिल्ले जन्मले मान्य, चांगले व्यवस्थित आहेत पिल्ले बऱ्यापैकी, पण जर शेळ्या जर दूध नसेल तर त्या ठिकाणी शेळीपालन परवडतच नाही मित्रांनो, कधीही लक्षात असू द्या. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, हे बघा, बरेच जण शेळी वेल्याच्या नंतर खुराक वगैरे देतात, लगेच तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप भेटत नसतंय. त्याच्यामुळं गाभण जर शेळीला जर तुम्ही जर व्यवस्थित खुराक दिला, कॅल्शियम वगैरे पाजलं, मल्टीव्हिटॅमिन वगैरे पाजलं, तर ही जी पुढच्या ज्या अडचणी ज्या आहेत ऑटोमॅटिक पिल्लांचं संगोपन चांगलं होते. शेळीला भरपूर दूध असल्यानंतर पिल्लांचं संगोपन चांगलं होते आणि शेळी वेल्याच्या नंतर सुद्धा शेळीची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते. बऱ्याच ठिकाणी काय होते बघा, शेळी एकदम अशक्त अशक्त होतात किंवा शेळी बसलेली उठतच नाही, चारा खात नाही, अशा ज्या अडचणी येतात ह्या ऑटोमॅटिक नाहीशा होतात. हे बघा, मान्य मला की बाबा थोडासा खर्च येत असतो, पण तितका ताण घ्यायचा नाही. जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा दुपटीने शेळ्या उत्पन्न देत असतात मित्रांनो. शेळी पालनामध्ये मी स्वतः घेतलेला आहे. बघू शकता जबरदस्त आता खुरा वगैरे झाला की मस्तपैकी आता आपण तुरीचं वगैरे जे आहे बरल जे आपण म्हणत असतो त्या व्यवस्थित टाकायचं दिवसभर, बस झालं. गाभण शेळीचं संगोपन बस झालं एवढं जरी केलं तर. फक्त विषय असतो खुराकाचा, थोडाफार खर्च करावा लागतच असतो. सगळंच मला म्हणजे प्रॉफिटच होईल किंवा समजा एका शेळीचे 2 पिले तिचे 20 मधले 20,000 रुपये माझ्या खिशात येतील अशातला विषय नाही. 2-4 हजार खर्च करावाच लागत असतो, कारण कितीही झालं तर बंदिस्त शेळीपालन आहे. तर आपलं खुराकाचं नियोजन, कॅल्शियमचं नियोजन तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हो, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या.